इतका पाऊस मोठा पडतोया, गुरांखाली तिकडं पाणी तुम्हाला दिसतंय. जित्राबांची इतकी आपदा उठली या, सांगून उपयोग नाही, इतकी आपदा उठली या. जाऊन शिरा दोघांनी पण वैरण आणली आणि आता लागले ते ह्यांनी कट करायला, कारण की कट केलं कुंड्या भरले की गुराशांची पोट भरती ती. म्हणून शिरा बघा या अब्दून खालनं जाऊन रानात आणलं दोघांनी पण आणि चालू केलं या. पाऊस यायच्या अगोदर म्हणलं की हो त्या कुंड्या भरून शिना एकदा गुरा फुगली म्हणजे मग काय टकुरीला टेन्शन नाही. होय आव.
पावसाळ्यात काय होतंय, गुरं पाणी पित नाही ते, आणि किती जरी गुरांना खाया घातलं तर गुराचं पाक काय वर येत नाही.
आव त्या गुरांचं आपदा आहे ती आहे, पण आपली जी एक शेळी आहे ती अवा इकडे तिला सुद्धा तिची सुद्धा सोय अशी केली आहे, कारण की पावसामुळे शरडांची तर इतकी आपदा उठती, शरडांना उभं राहायची पंचायत, बसायची पंचायत आणि खायची पंचायत. त्यामुळे हे असं आणायचं बांधायचं, मग बांधल्यावर कुठं खाते ती चार घास, नाहीतर लय म्हणजे लय आपदा होती या. त्यांना तर काय म्हणायचं, वरनं धू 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 पाऊस पडतंय, खाली बसता येत नाही, पाय नुसतं त्यांचं ताटून जाते. तर जेव्हा निवाराला आत बांधा होती तेव्हा कुठे त्यांना बसा येतंय. बहिणीनं तुम्हाला इथं दिसतंय बघा कसं झालं आहे का, पूर्णपणे असं चिखल झालाय आज सगळीकडं. तिथं तर त्या झाडाखाली बेलाच्या पाणी साठलं, इतकं बेकार झालं या आहे का. आता कोंबड्या पण आपल्या सोडले ते लागले ते हिंडाय चांगल्या. कोंबड्या पण सोडत नाही वा, बोका येतय त्यातनं नेतय, येतय तसं घेऊन जातय, वरडू सुद्धा देत नाही. मोठ्याच्या मोठा कमरेला लागल एवढा बोका आहे, बारका का चिरका. आणि कुत्र्यांचं कसं आहे आपल्या खाते ती निवांत झोपते ती या, इकडं नेहलं काय न काय नाही बघत नाही ती. आपल्याला ध्यान ठेवावं लागतंय. म्हणून शिना काय केलं, आता संध्याकाळचं सोडायला लागली कोंबड्या. दिवस उगवायची सोडून देत होती ती देत नाही. संध्याकाळचं दे सोडलं, तासभर ध्यान राखलं की जात पण नाही ती कुठं, आपला पण फायदा होतो या. 24 तास त्यांना कुठं ध्यान राखत बसू, दुसरी पण कामं आहे तीच घे आपल्या माग. जित्राबा आता लागल्या तर या कुंड्या भरायला, गुरा घ्यायच्या ती त्यामुळे लागले तर कुंड्या भरायला.
आज गुरांची चंगळ आहे हो, नुसता मी आवाज आहे.
म्यावा म्हणजे काय तुम्हाला खरंच वाटेल खराच म्यावा आणला काय की शेव चिवडा म्यावा, तसं काय नाही. म्यावा म्हणजे काय झालंय, एक आपला कडाचा सारा आहे, ते ह्यांना म्हणला शरडा करडा न्याय येत नाही ती नाही ती मसर मी पण न्याय येत नाही ती खालनं तळ्याला येडा द्यावा लागतंय. त्यामुळं म्हणलं एक सारा ह्याकडेच त्या कडेला रिकामा केला म्हणजे न्यायला गुरं येते ते.
आपल्या रानात ना आपली गुरं खाली वर आणा येते ती, ने येते ती, म्हणून मकवानाला शेज लावली, तुरा टाकलाय मकन, कवळा आहे पण लावली शेज, खाऊ द्या म्हणलं गुरांनी.
हा आणि कसं झालंय कडवाळ आणि मकवान दोन्ही एक केलंय, नुसतं मकवान पण टाकलं नाही. आणि आवाज तुम्हाला येतोय, कटर चालू आहे बरं का बहिणीनं, बघा पटा फिरतोय, कटर काही नाही अजून बंद केला नाही, कटर चालू आहे. गुरांना टाकावं लागतंय. साहेब म्हणते तर कधी सरावून संपतोय कोणास ठाव आहे, पाक प्याकाळून गेलो कामानं कामानं. आहे का ना,
अहो दररोज अंडी मटण खाणारा माणूस काय नुसता तेल चटणी बाजरी भाकरी कुठं चपात्या वांगी बटाटी ह्याच्यावर करका लावलाय, त्यानं का व्हायचंय?
काय व्हायचं या?
हा आयुष्य गेलं आपलं जाचीन आपण कुणाचं आहे?
रोजच असं वाटतंय. हा. कोळ्याच.
हा, आपल्यात सारखं मासा असते तर.
सारखं मास खेकडं बहिणीनं सारखं सारखं चालू असतंय हा. कारण की <laughs> कोळ्याचं असल्यामुळं जास्त करून मासच आमच्यात असतात. पण सरावण कडक पाळलाय, त्यामुळं घरात ना अंडे आहे ना मासा आहे ना मटण आहे. पण काय करावं, वाघाला रोज ध्यान होतंय मटणाचं, माशाचं, अंड्याचं, खेकड्याचं.
अहो काय म्हणते तसं या म्हणजे ध्यानात यायला लागलंय सारखं.
सारखं वाटतंय कधी संपत आणि मी कधी खातोय ते हाय की म्हण.
अहो, आता काय झालं की बुधवार शनिवारी आमुषा होती आणि आमुषा दिवशी आपला असतो नियमाचा बैल पोळा.
बुधवार आहे आज, बुधवार. हा. आमुष्या दिवशी पोळा असतो बहिणीनं, गुरा ढोरा आपली धुवायची, गुरासनी सजवायची.
आपल्याकडे काय बेंदूर नाही, आपल्याकडे आहे बैल पोळा.
बैल पोळा.
ती नियमाचा आहे तीच आपण करायचं. त्या दिवशी आपला पोळा साजरा करायचा की दुसऱ्या दिवशी रविवारी ती कर.
रविवारी मी तर काय खात नाही, सोमवारी तर काय विषयच येत नाही आपल्या.
हो रविवारी खाऊ नको, आमची बाहेर चूल इथं होणार आमची, आम्ही तिघ जण मस्तपैकी बेत करणार आणि खाणार.
जंगी बेत होणार.
हा
मग काय खांबा फिंबा आणणार आहे काय? आव मग आताच म्हणलं की आम्ही करणार आहे, मग आमचं बेत रगील होणार आहे.
तसलं नाही हो आपल्याला चालत. आता पोरं मी आम्ही तिघ जणच बेत करणार आणि खाणार. आणि खांबा आणायचा म्हणला तर मी एकलाच आहे, दुसरं कोण आहे? त्यापेक्षा साधं सिंपल पोरांना जे आवडेल, बोकडाचं मटण आवडू, चिकन आवडू, जे काय त्यांना पाहिजे खायला, मासा असू काय बी असू द्या, नुसतं तळायचं म्हणलं तरी पण तळायचं, पण त्यांना आवडेल तीच बेत करीला करायचा. बाकीचा विषय काय नाही,
मग कस
एकदम कडक.
संपू द्या तर सरावण आधी. एवढा सरावणाला बेता मग कशाला पाळायचा सरावण होय? आ
आपण पहिल्यापासून देवाला मानतो.
असं देवाला मानायचं आणि मनातल्या मनात मटणाचं ध्यान करायचं, कुठल्या देवानं सांगितलं या?
नाही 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 नाही, तसं नाही.
मग
महिना संपले शेवट मस्त आहे. हो का, कसं आहे माहित आहे का, आपण एखादं पिक्चर बघत असलो काय बघत असलो तर आपल्याला त्यात ती दिसलं की ध्यानात माणसाची येतं घेऊ.
लगेच लगेच येत.
हा
मग लगेच म्हणते तर मग ते ध्यान व्हायला लागलंय लय मटणाचं, लगेच चालू करते तर.
काय तुम्हाला सांगायचं आहे, फ्रीज मध्ये अंड्याचा ढीग लागलाय, फ्रीज उघडला ढाकणात अंडी दिसली की ध्यानात येतंय, पण यालाच चालत नाही हो. होईल महिना संपल तेव्हा आम्ही बनवून दाखवतो ना आपल्या मुटक्या मसाल्याचं कसं मटण बनतंय ते.
एवढं खाण्याचं यार दुसरं काय नाही, खाऊन खाऊन हे पोट सुटायला लागलं तरी काय किलोमीटर नाही खायचं.
हा आपल्याला काय तसं हेट पिट लागत नाही, एका बसनीला किलोभर लागतंय.
आहा. मटण
हा, तवा कुठं तर पोट भरल्यागत वाटतं, नाहीतर मग खाल्ल्यागत वाटत नाही.
तसं काय नाही बरं का, तुम्हाला खरंच वाटेल की दाजीला एका बसनीला किलोभर मटण लागतंय, तसं काय सुद्धा नाही. तर दाजीचं पोट लय सुटलंय. दाजीला मी म्हणती जरा फिरत जावा, ती चालत जावा, जरा काय योगा करत जावा.
एक एक गोष्ट ध्यानात घ्या, ही म्हणते फिरत जावा, योगा करत जावा. सकाळचं उठलं ईशान टाकाय, कामं भरपूर आहे ती हो, कामं नाही ते असं नाही, व्यायाम भरपूर होतं या. पण कसं आहे,
आता ते बघा कसं टेन्शन मुलकाचं आहे वा, पण मी चांगलं चुंगलं करून घालते चवी तवीचं म्हणून ते ढेंडाळ सुटलंय.
आपल्याला टेन्शन नाही कशाचं हो. कधी बी ध्यानात घ्या, ज्या माणसाला टेन्शन असतंय त्याने किती बी चांगलं खाऊ द्या, ते असंच राहणार.
हा. मग
घातलंय म्हणून ते सुटलेलं नाही, ती माझ्या आईनं मला सांभाळलंय म्हणून तवापासून आहे. तू सांभाळलंय म्हणून आता वाढलंय अशातला विषय नाही.
बोलू देत होतं वय तवा, बोलू देत नाही तुम्हाला, मला बोलू देणार राहतं का?
असलं खावं लागतं तेव्हा अशी बॉडी बनते.
बर, कसलं खावं लागतं नेमकं, कसलं खावं लागतं?
हा, कशी आहे ती असलं.
असलं ह्यांना रोज मटण मासं पाहिजे तेव्हा मग ह्यांची बॉडी टवटवीत आणि फ्रेश राहते या. ह्यांना रोज कुठं आणायचं वा? हा महिना पाळला या आणि म्हणते तर मग ते याद आ रही है उसकी याद आ रही है. मी म्हणलं अजून थांबायचं 15 दिवस, कुणा याद फी देऊ देऊ नका म्हणलं, काय तर मध्येच घोटाळा कर चला.
बरं आठवण आली, मी तुला म्हणलं का मला करून आजच पाहिजे किंवा उद्या दे परवा दे असं काही तुला मी बोललो का?
नाही वा, पण तुम्ही कशाला म्हणत असता पोरां देखत, पोरं पण म्हणते ती मम्मी अंडी लय साठले ती, अंडी लय साठले ती.
हा? अहो मी हिला कशा पाय म्हणलो याचं कारण सांगतो.
आ
दादून फ्रीज उघडलाय, दादू म्हणला पप्पा अंडी लय साठली ती, मम्मी काय करून खाऊ देत नाही. मग मम्मीला सांगा की अंड्याची पोळी नाही तर कालवून करून दे. मी म्हणलं महिना पाळलाय, महिनाभर एवढा, आता 3 आठवडे पाळलं आणि एका आठवड्यानं काय होतंय, खचून 8 दिवस राहिले तर म्हणलं तुला पाहिजे ते खाय दे तू, पण 8 दिवस नाव काढू नको.
काय सुद्धा नाही. आणि मेन म्हणजे पोरासनी असा वायदा केलाय की महिना संपल्यानंतर न पोरांना बाहेर घेऊन जातो म्हणले, तर आता नेते तर का नाही तर ही ह्यांना माहिती आहे, मला तर काय माहिती नाही, आपली काय अपेक्षा नाही.
कसं आहे, पोळ्याची कर आपल्याला घरी साजरी करायची आहे, त्यामुळे आपण घरी आणणार काय, आणि तिथनं परत एक च्या गौरी गणपती गेलं का नाही मग आपण ट्रिप काढणार.
आता कधी ट्रिप निघायची बहिणीनं वाट बघावं लागल ह्यांची ट्रिप कवा निघायची. आणि पोरांना
नसेल तर मग गणपती यायच्या आधी जाऊ. आमोशा झाल्यावर 5 दिवस, ते 2 दिवसच राहते ते हो, 23ला आमोशा आणि 25ला गणपती यायचं.
गणपती आल्यावर परत काय आणायचं नसतं.
24ला आपल्याला कर साजरी करायची आहे. मग करी दिवशी आपण बाहेर जेवायला जायचं म्हणल्यावर घरी कर कशी साजरी करायची, हा?
कशी करायची बघा की कशी करायची, नाव सुद्धा काढून लागतं ह्या महिन्यात. ह्यांना काय वा किती पण सांगा कळत नाही. देवधरम केलेलं चांगलं असतं, श्रावण महिना पाळलेला चांगला असतो आपल्याला लेकरा बाळाला.
घरातल्या करत्या धरत्या माणसाने एकानं पाळला ना भात झालं, बाकीच्यांची सगळ्यांनी पाळावा असा काही नियम नाही.
मला कमेंट मध्ये सांगा बहिणीनं, सगळ्यांनी पाळायचा असतो का एकटीनं पाळायचा असतो?